आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर, रंगान सजवला. तुला सांगताय डोळे तुझिया तुझा डोंगर बघ किती सुंदर, रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर. तिच्या माझ्याशी
गावदेवी माते की
माते की
जय.
अरे गुलाल अशा गाडीचा नारळ आणि बोलला त्याला पहिले मान कोण देईल? पालखी कशी उचलेल? अरे मजा काय?
गावदेवी माते की.
अरे गुलाल.
इकडे बघा, इकडे.
ओके.
आई गावदेवी माते की.
करा, घोषणा करा, घोषणा करा. गावदेवी माते की जय, देवा की जय, गावदेवी माते की जय. येळकोट येळकोट.
ओके.
समोर. बोला बोला.
गावदेवी माते की जय.
आमच्या सोनाळे गोळगावची परंपरा आहे की गेल्या शंभर वर्षापासून ही गावदेवीची जत्रा ही संपन्न होत असते. जे पूर्वीचे आमचे जे ज्येष्ठ नागरिक होऊन गेलेले आहेत, जे आनंद भिवा मडवी असतील, हरिभक्तपरायण सरपट महाराज पाटील असतील किंवा गावचे पोलीस पाटील जे आहेत पांडुरंग जिबरू पाटील, म्हणजे यांच्या परंपरेपासून ही पालखी आमच्या सोनाळे गावातून निघत असते. ऍक्च्युली बघायला गेलं तर आमच्या गावदेवीचं जे मंदिर आहे ते देवालीपाडा गोळगाव या ठिकाणी आहे. पण ही परंपरा आहे, विठ्ठल मंदिर जो आहे खडकपाडा या ठिकाणी, या ठिकाणाहून हे सोनाळे गावातून ही पालखी निघत असते. आणि गेल्या चार वर्षापासून आम्ही जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळाची स्थापना केलेली आहे. हे सर्व या ठिकाणी अध्यक्ष आहेत. आता खजिनदार आहेत, हे आमच्या गावचे पोलीस पाटील आहेत, हे आमचे आता उपसरपंच सध्या आहेत, हे माजी सदस्य आहेत. म्हणजे अशा पद्धतीने या गावातून सर्व प्रतिष्ठित लोक या जय भोलेनाथ ग्रामोत्सव मंडळामध्ये सहभागी झाले आणि दोन हजार बावीस ला याची स्थापना झाली तेव्हापासून गावदेवीचा हा जो उत्सव आहे तो खूपच आनंदात उत्साहामध्ये पार पाडला जातो. यामध्ये आमच्या गावातील जे लहान मुलांपासून तर वरिष्ठ जे वयस्कर लोक आहेत ते सगळे या ठिकाणी पालखीमध्ये सहभागी होत असतात. आता आपण बघितलेलं आहे की आम्ही दहा वाजता याची पालखी काढत असतो. ही पालखी गोळकार्या या ठिकाणी पोहोचायला आम्हाला कमीत कमी तीन ते चार वाजतात. म्हणजे संपूर्ण गाव अतिशय आनंदात उत्साहामध्ये नाचत गात या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी होत असतो आणि सगळ्यांचं सहकार्य खूप उत्तम आहे. आमची सगळ्यांची इच्छा आहे की आमचं संपूर्ण सोनाळे गोळगाव एका छत्राखाली राहायला पाहिजे आणि सगळे एकोपाने राहिले पाहिजेत. गावदेवी चरणी आम्ही ही सगळे प्रार्थना करतो की आई आम्हाला सगळ्यांना चांगला आशीर्वाद देवो आणि सगळ्यांना एकत्र राहण्याची, गावातील जे उत्सव आहेत ते आनंदामध्ये पार पाडण्याची शक्ती देवो आणि गावातील लोकांसाठी आम्ही प्रार्थना करतोय की सगळ्यांना सुख समृद्धी आरोग्य लाभावं ही गावदेवी कडे आमची प्रार्थना आहे. देवालीपाडा या ठिकाणी गावदेवीचं जे आमचं मंदिर आहे त्या मंदिराचं बांधकाम सुद्धा सुरू केलेलं आहे. निश्चितच ते मंदिर सुद्धा पुढल्या वर्षापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि जी आमची माता झाडाखाली सध्या आहे ते एक उत्तम मंदिरामध्ये तिची स्थापना व्हावी ही सुद्धा आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि आईच्या आशीर्वादाने ती इच्छा सुद्धा पूर्ण होईल.
सोनाले गावाची यात्रा ही पालखी सोहळा हा चतुर्थीला असतो आणि त्या निमित्ताने आज आम्ही दहा वाजता पालखी काढलेले आहे आणि आम्हाला घोलकाऱ्या देव इथं पोहोचण्यासाठी जवळ तीन ते चार वाजतात. मी गावदेवी मातेला एवढीच प्रार्थना करेल की आमच्या गावात सर्व सुख समाधान आणि समृद्धीने नांदली पाहिजे आणि आमच्या गावात एकत्र राहायला पाहिजे, हीच गावदेव चरणी प्रार्थना करतो.
गावदेवीची यात्रा आमची सालाबाद प्रमाणे याही वर्षी चांगल्या उत्सवाने साजरी होत आहे आणि ते विठ्ठल विठ्ठल मंदिरापासून तर ते आमचे सोनाले शंकर मंदिरापासून तर आपल्या गावदेवी मंदिरापर्यंत आणि गोलखऱ्यापर्यंत हा चांगल्या उत्सवामध्ये तीन ते चार वाजेपर्यंत हा उत्सव चांगल्या पद्धतीमध्ये व्यवस्थित पार पडणार अशी मी अपेक्षा बाळगतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो. गावदेवी माते की जय, गोलखऱ्या की जय.
सर्वप्रथम आज आमच्या गावची आई गावदेवीची जत्रा आहे, आम्ही जत्रा बोलतोय आणि खूप धूमधडाक्यामध्ये जत्रा सध्या चालू आहे. मी माझ्या तमाम ग्रामस्थांना, नागरिकांना, माझ्या आया बहिणींना यात्रेनिमित्ताने शुभेच्छा देतोय की त्यांनी सगळ्यांनी हा उत्सव जत्रा उत्साहात साजरी करावी आणि पूर्ण गाव याच्यामध्ये एकत्र यावा, गावाचं गाव पण टिकून राहावं हे आई गावदेवी चरणी प्रार्थना करतोय. आणि पुन्हा एकदा माझ्या ग्रामस्थांना, माझ्या नागरिकांना, माझ्या आया बहिणींना शुभेच्छा दे देतोय.
आज दोन हजार पंचवीस म्हणजे गावदेवी यात्रा साळाबाद प्रमाणे ग्रामदेवता आणि या ग्रामदेवतेचं यथोचित पूजन करून आता आपण बघितलं की पालखीला सुरुवात झालेली आहे. आणि प्रत्येक वर्षी असंख्य संख्येने प्रत्येक जण प्रत्येक घरातील आबालवृद्ध या पालखीमध्ये सहभागी होतात. आणि या ग्राम उत्सव म्हणून हे ग्रामदेवता आहे तिचा मनोमन चिंतन करून मनोभावे पूजा करून प्रत्येक जण उत्साहाने हा गावदेवी उत्सव साजरा करतोय. आणि याच्या पुढेही तसंच ती परंपरा चालू राहील आणि त्याचं एक स्थान आत तिथे टिकून राहील. आणि या ग्रामदेवतेचं खूपच लोकांमध्ये एक निष्ठेचं स्थान आहे आणि ती निष्ठेचं स्थान असंच टिकून राहील, पुढच्या पिढीला पण त्याची प्रेरणा मिळावी म्हणून हे उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरी होतोय. आणि संपूर्ण गावामध्ये आणि सर्व नागरिकांना आम्ही या ग्राम उत्सवाच्या आणि ग्रामदेवतेच्या यात्रेनिमित्त शुभेच्छा देतो.
दरवर्षीप्रमाणे दोन हजार पंचवीस ची यावर्षी आमची गावची जत्रा आहे. आई गावदेवीची जत्रा ही भरली जाते आणि सर्व ग्रामस्थ आमचे या जत्रेमध्ये आनंद लुटत असतात. सर्वात जास्त आनंद हा पालखीचा लुटत असतो. आपण बघितलं असेल, आता पालखी निघाली, पालखीमध्ये संपूर्ण गावातील जनता, हे ग्रामस्थ या पालखीमध्ये सहभागी होऊन आनंद लुटतात. सर्व ग्रामस्थांना माझ्या वतीने गावदेवी जत्रेचे हार्दिक शुभेच्छा देतो. मी सर्वांना एकच विनंती करतो की या जत्रेचा आपण दरवर्षी जसा आनंद लुटतो, प्रत्येक वर्षी असंच सर्वांना एकजुटीने आनंदात लुटीत राहा, एवढीच मी शुभेच्छा. धन्यवाद. गावदेवी मातेच्या चरणी एकच प्रार्थना करेन की सर्व ग्राम गावाला तू गावदेवता, ग्राम आमच्या ग्रामदेवता आहे, ग्रामदेवता असल्या कारणाने आई गावदेवीची गावावर आशीर्वाद असतोय आणि असाच आशीर्वाद सर्व ग्रामस्थांवर आई गावदेवीचा राहू दे, सर्वांना सुखी आणि आनंदात ठेवू दे. या सोनाळे गावाचा पूर्ण सोनाळे गाव, या गावातील सर्व जनता अशीच आनंदात राहू दे आणि तुझ्या या जत्रेला असाच प्रत्येक वर्षी आनंद लुटू दे, एवढीच आईला प्रार्थना करतो.
आई गावदेवी माझ्या सर्व गावकऱ्यांना, महिला मंडळाला, सगळ्यांना सुख समृद्धी व शांती दे आणि सगळ्यांना सुखी ठेव.
Speed news Bharat.